श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे Detective बायको. दिशा घड्याळाकडे पाहत होती. रात्रीचे बारा वाजून गेले होते आणि समीर अजूनही घरी आलेला नव्हता. त्यांच्या लग्नाला जेमतेम दोन वर्षं झाली होती, पण समीरच्या वागण्यात अलीकडे काहीतरी बदल जाणवत होता. तो नेहमीपेक्षा उशिरा घरी येऊ लागला होता. फोनवर सतत कुणाशी तरी बोलत होता आणि अचानक गंभीर होत होता. तेवढ्यात दाराच्या बेलचा आवाज आला. दिशा धावत दार उघडायला गेली. समीर उभा होता. त्याच्या कपड्यावर हलकेसे रक्ताचे डाग होते. तो थोडासा घाबरलेला वाटत होता. "काय झालं? एवढा उशीर का झाला? " दिशाने काळजीने विचारलं. "ऑफिसमध्ये काम होतं, जरा घाई झाली," तो टाळण्याच्या सुरात म्हणाला आणि लगेच बाथरूममध्ये गेला. दिशाने काही बोललं नाही, पण तिच्या मनात संशय दाटून आला. समीरच्या कपड्यावर रक्ताचे डाग का होते? ऑफिसमध्ये कोणतं काम असं रात्री उशिरा असू शकतं? ती त्याच्या जॅकेटजवळ गेली आणि खिशातून मोबाईल काढून बघू लागली. समीरचा फोन लॉक होता, पण त्याच्या स्क्रीनवर एक नवीन मेसेज दिसत होता. "काम पूर्ण झालं. पुढच्या टप्प्यासाठी तयार राहा." दिशाच्या हृदयाची धडधड वाढली. समीर नक्की कुठल्या कामाबद्दल बोलतोय? दुसऱ्या दिवशी समीर नेहमीप्रमाणे ऑफिसला गेला, पण दिशा मात्र त्याच्या वागणुकीकडे लक्ष द्यायला लागली. तिने त्याच्या अलमारीत कपडे ठेवताना काहीसं जडसं जाणवलं. एक छोटासा लोखंडी बॉक्स होता. तिने तो उघडण्याचा प्रयत्न केला, पण तो लॉक होता. यात नक्कीच काहीतरी महत्त्वाचं आहे, दिशाच्या मनात विचार आला. ती संध्याकाळपर्यंत वाट पाहत राहिली. रात्री जेवण झाल्यावर समीर फोनवर कोणाशी तरी बोलत होता. तो हॉलमध्ये चालत चालत बोलत होता. आणि दिशाने कान देऊन ऐकण्याचा प्रयत्न केला. "हो, सगळं व्यवस्थित झालंय. मला फक्त पुढच्या सूचना मिळवायच्या आहेत. हो, कुणालाही संशय येणार नाही." दिशाच्या पोटात गोळा आला. समीर नक्की कोणत्या कामाबद्दल बोलतोय? त्या रात्री तिला झोप लागली नाही. समीर काहीतरी लपवतोय, पण काय? दोन दिवसांनी दिशाला संधी मिळाली. ती समीरचा मागोवा घ्यायचं ठरवते. त्या रात्री समीर उशिरा घरी आला, पण लगेच पुन्हा कुठेतरी निघाला. दिशाने त्याचा पाठलाग केला. समीर एका निर्जन ठिकाणी गेला, जिथे एक काळ्या रंगाची गाडी उभी होती. त्याने गाडीजवळ जाऊन काहीतरी दिलं आणि तिथे असलेल्या व्यक्तीशी काहीतरी बोलू लागला. दिशा सावधगिरीने एका खांबाच्या आड लपली आणि कान देऊन ऐकू लागली. "पुढचं काम तुला करावं लागेल," समीर म्हणाला. "निश्चिंत राहा, पण हा शेवटचा टप्पा असेल ना?
दुसऱ्या माणसानं विचारलं. हो, पण सावध राहा. कुणाला काही कळलं तर धोका होऊ शकतो. दिशाच्या मेंदूत विचारांचा भडीमार सुरू झाला. नक्की काय सुरू आहे? समीर काहीतरी मोठं लपवतोय. पण मी त्याला पूर्ण ओळखतही नाही का? तिने फोन काढला आणि त्या दोघांचे फोटो काढण्याचा प्रयत्न केला. पण अंधारामुळे स्पष्ट फोटो येत नव्हता. तेवढ्यात समीरने इकडेतिकडे पाहिलं. दिशाने पटकन स्वतःला झाडामागे लपवलं. दुसऱ्या दिवशी दिशा समीरच्या ऑफिसजवळ गेली. ती त्याच्या मित्राला भेटली आणि सहज चौकशी करायला लागली. समीर सध्या कुठल्या प्रोजेक्टवर काम करतोय? तिने विचारलं. त्याच्या मित्राचा चेहरा सावध झाला. का विचारतेस? असं काही नाही. तो हल्ली जरा वेगळाच वागतोय. माफ कर, मला काही माहिती नाही. तो पटकन निघून गेला. दिशाच्या लक्षात आलं की इथं काहीतरी नक्कीच गडबड आहे. संध्याकाळी ती घरी परतत असताना तिला एक अनोळखी नंबरहून फोन आला. जास्त चौकशा करू नकोस, तुला आवडणार नाही. दिशाच्या हातातील फोन थरथर कापू लागला. कोण आहे हे लोक? आणि समीर खरंच गुन्हेगार आहे का? दिशाने त्या रात्री समीरच्या लॅपटॉपमध्ये काहीतरी क्लू मिळतो का हे शोधायचं ठरवलं. ती हळूच त्याचा लॅपटॉप उघडते. त्यात एक गुप्त फोल्डर दिसतो. पासवर्ड मागत होता. काय असू शकतो पासवर्ड? ती विचार करत राहिली. अचानक तिला समीरच्या लहानपणीच्या कुत्र्याचं नाव आठवलं, ब्रुनो. तिने टाईप केलं. पासवर्ड ॲक्सेप्ट झाला. तिला आत एक फाईल दिसली, मिशन डिटेल्स कॉन्फिडेन्शियल. ती फाईल उघडली आणि तिच्या डोळ्यासमोर आलेल्या माहितीने तिचे डोळे विस्फारले. समीर एक गुप्त एजंट होता. ती हळूहळू वाचू लागली. संपर्क व्यक्ती, ऑपरेशन एक्स. लक्ष्य, मोठ्या गुन्हेगारी टोळीला गुप्तपणे शोधून काढणे. या प्रकरणातील संशयित. ती पुढे वाचण्याआधीच तिच्यामागे हालचाल झाली. दिशा, काय करते आहेस तू? दिशाने पटकन लॅपटॉप बंद केला. समीर दरवाजात उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर संशय आणि अस्वस्थता स्पष्ट दिसत होती. मी काही नाही, काम करत होते, ती घाबरून म्हणाली. माझ्या लॅपटॉपमध्ये? समीरचा स्वर गंभीर होता. समीर, मला सांग, तू नक्की काय करतोस? आणि हे गुप्त दस्तावेज काय आहेत? समीर काही क्षण शांत राहिला. मग तो पुढे आला आणि तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. दिशा, तू जे शोधण्याचा प्रयत्न करत आहेस ते तुला संकटात टाकू शकतं. मी जे काही करतो ते आपल्या सुरक्षिततेसाठी करत आहे. मग सांग ना, माझा नवरा नेमका कोण आहे? दिशाचा स्वर थोडा कडक झाला.
समीर काही क्षण तिच्या डोळ्यांत पाहत राहिला. मग तो मागे वळला आणि म्हणाला, "मी तुला योग्य वेळी सगळं सांगेन. पण आत्ताच काहीही विचारू नकोस." दिशाच्या मनात शंकेचं काहूर माजलं. समीर काहीतरी मोठं लपवतोय. आणि मी ते उलगडल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. दुसऱ्या दिवशी समीर ऑफिसला गेल्यावर दिशा त्याच्या मागोव्यासाठी निघाली. ती त्याच्या ऑफिसजवळ जाऊन बघू लागली. समीर नेहमीच्या ठिकाणी गेला नाही, तर एका जुन्या बंद इमारतीत शिरला. दिशा दुरून पाहत होती. पाच मिनिटांनी त्याच्यासोबत आणखी एक व्यक्ती आत गेली. ती व्यक्ती मागे वळली आणि दिशाच्या पोटात गोळा आला. तो माणूस म्हणजे तिच्या मागे असलेल्या गूढ टोळीचा प्रमुख होता. ती तिथे जाऊन ऐकायचा प्रयत्न करत होती. तेवढ्यात तिच्या मोबाईलवर मेसेज आला, "तेथेच थांब. पुढे आलीस तर जिवंत राहणार नाहीस." दिशाने आजूबाजूला पाहिलं, पण कोणीच नव्हतं. तिला आता हे समजलं होतं की ती एका मोठ्या कटात अडकली आहे. त्या रात्री दिशा समीरची काहीतरी गुप्त फाईल शोधण्याचा प्रयत्न करत होती. त्याच्या कपाटात एक छोटा लॉकर होता, जो लॉक होता. तिने जवळ असलेल्या पेपर कटरने लॉक उघडण्याचा प्रयत्न केला. काही वेळाने तो उघडला आणि आत एक लाल रंगाचा फोल्डर सापडला. त्यात काही कागदपत्रं आणि छायाचित्रं होती. तिनं पाहिलं, त्यात समीर आणि काही अनोळखी लोक दिसत होते. पण एका फोटोने तिला हादरवलं. त्यात समीर एका माणसाला बंदुकीचा रोख दाखवत होता. दिशाच्या हातातून फोल्डर खाली पडला. समीर खरोखरच गुन्हेगार आहे का? की तो गुप्तहेर आहे? दिशाने समीरच्या एका सहकाऱ्याशी गुप्तपणे भेटण्याचं ठरवलं. तिने त्याच्या ऑफिसमधील मित्राला बोलावलं आणि विचारलं, "मला फक्त एवढं सांग, समीर कोण आहे?" त्या मित्राने दचकून इकडे-तिकडे पाहिलं आणि मग हळू आवाजात म्हणाला, "मी तुला काही सांगू शकत नाही. पण एक सल्ला देतो. दूर राहा, म्हणजे तुला कळेलच. पण उशीर होण्याआधीच बाजूला हो." हे ऐकून दिशाचा संशय आणखी वाढला. त्या रात्री समीर घरी आला तेव्हा तो फारच शांत वाटत होता. तो दिशाकडे न पाहताच म्हणाला, "मी जरा बाहेर जातोय, महत्त्वाचं काम आहे." "एवढ्या रात्री?" दिशाने विचारलं. "हो, तू झोप." पण दिशा झोपणार नव्हती. ती त्याच्या मागोमाग बाहेर पडली. समीर एका निर्जन गोदामात शिरला. दिशा त्याच्यामागे जाऊन लपली. आत एक मोठा ग्रुप होता आणि त्यांच्यात गंभीर चर्चा सुरू होती. "आपल्याला पुढचा टप्पा सुरू करायला हवा," एका माणसाने म्हटलं. "हो, पण कुणालाही संशय येता कामा नये," समीर म्हणाला. दिशाच्या मनात आता अजिबात शंका नव्हती. समीर एका मोठ्या कटात गुंतला होता. दिशा त्यांच्या संभाषणावर लक्ष ठेवत होती. तिने मोबाईल काढला आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू केलं. पण ती फोटो काढत असताना मागून कोणीतरी तिचा हात धरला.
कोण आहे तिथे? दिशा हादरली. तिने मागे पाहिलं तर दोन उंच माणसं उभी होती. तू आमच्या गोष्टीत लुडबुड करत आहेस. आता तुला सोडणार नाही. ते दिशाला जबरदस्तीने आत घेऊन गेले. तिथे समीर उभा होता. समीर? दिशा किंचाळली. म्हणजे खरंच तू? समीरने काही न बोलता खाली पाहिलं. तिच्याबद्दल काय करायचं? एका गुंडाने विचारलं. आता ही जिवंत राहणार नाही, दुसऱ्याने उत्तर दिलं. दिशाच्या अंगावर काटा आला. आज आपला शेवट होईल का? दिशा एका अंधाऱ्या खोलीत उभी होती. तिच्या हातांना दोरीने बांधले गेले होते आणि तिच्यासमोर गुन्हेगार टोळीचा प्रमुख उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर एक धूर्त हास्य होतं. तू खूपच जास्त चौकशा करत होतीस, नाही का? तो म्हणाला. दिशाच्या डोळ्यांत भीती आणि संताप दोन्ही होते. पण त्याहून अधिक धक्का तिला समीरच्या शांत चेहऱ्याकडे पाहून बसला होता. समीर, तू त्यांच्यासोबत आहेस का? तिचा स्वर थरथरत होता. समीरने तिच्याकडे नजर उचलून पाहिलं, पण काही न बोलता तो बाजूला सरकला. टोळीप्रमुख पुढे आला. हे बघ, तुला काय माहिती आहे आणि का शोध घेत होतीस हे सांग, नाहीतर. त्याने टेबलावर ठेवलेला बंदूक हातात घेतला. दिशाच्या कपाळावर घाम फुटला. ती वेड्यासारखी विचार करू लागली. इथून सुटायचा कोणता मार्ग आहे? मी काहीच माहिती मिळवलेली नाही. दिशा खोटं बोलली खरं, पण टोळीप्रमुखाने तिच्या चेहऱ्याकडे रोखून पाहिलं. मग तू त्या गोदामात का होतीस? आणि तुझा फोन कुठे आहे? दिशाने पटकन खिशात हात घातला. तिचा फोन नाहीसा झाला होता. ती घाबरून समीरकडे पाहू लागली. समीर शांतपणे पुढे आला आणि टोळीप्रमुखाकडे बघून वळून म्हणाला, ही फक्त एक उत्सुक बायकोसारखी वागत होती. हिला काहीही माहिती नाही. आम्ही ते कसं मानू? समीरने काही न बोलता दिशाच्या हातातील फाईल काढून घेतली. ती फाडून टाकली. यात काही उपयोगी माहिती नव्हती. तिला सोडून देऊया. टोळीप्रमुखाने त्याच्याकडे संशयाने पाहिलं. तू तिच्यावर एवढा विश्वास ठेवतोस? समीर काही क्षण शांत राहिला. मग तो म्हणाला, ती माझी बायको आहे आणि तिला काहीही माहिती नसल्याचं मी हमखास सांगू शकतो. टोळीप्रमुखाने विचार केला आणि मग हसत म्हणाला, ठीक आहे. पण जर हिने काही गडबड केली तर तिचं आयुष्य संपेल. त्याने हाताने इशारा केला आणि गुंडांनी दिशाच्या हातातील दोरी सोडली. जा, पण लक्षात ठेव, तुझ्या नवऱ्याबद्दल काहीही जास्त विचार करण्याचा प्रयत्न करू नकोस. समीर दिशाला गाडीत घेऊन गेला. संपूर्ण प्रवासात तो काहीच बोलला नाही. घरी पोहोचल्यावर दिशा अखेर स्फोटपणे ओरडली, समीर, हे काय चाललंय? तू गुन्हेगार आहेस की पोलिसांशी काम करतोस?
समीरने हळू आवाजात उत्तर दिलं, "मी तुला हे आधीच सांगितलं होतं की यात जास्त गुंतू नकोस. आता तू मोठ्या धोक्यात आहेस." "माझ्या प्रश्नांची उत्तरं दे, समीर." त्याने डोळे मिटले आणि दीर्घ श्वास घेतला. "मी गुप्तहेर आहे, दिशा. सरकारसाठी काम करतो. ही टोळी एक मोठी गुन्हेगारी संघटना आहे. त्यांचा मुखिया देशात मोठा दहशतवादी कट रचतोय. मी त्यांच्यात सामील असल्यासारखं भासवतोय, पण प्रत्यक्षात मी त्यांना अटक करण्यासाठी पुरावे गोळा करत आहे." दिशाच्या तोंडून शब्द फुटेना. "तू त्यांच्या संशयाच्या यादीत आली आहेस. आता तुला माझ्या प्लॅननुसार चालावं लागेल." दिशाच्या मनात विचारांचं वादळ उठलं. तिचा नवरा गुन्हेगार नव्हता, पण तो एका धोकादायक मिशनवर होता. दुसऱ्या दिवशी दिशा घरी एकटी होती. समीर तिच्या सुरक्षेसाठी बाहेर गेला होता. तेवढ्यात दरवाजावर बेल वाजली. तिने सावधपणे दार उघडलं. बाहेर एक डिलिव्हरी बॉय उभा होता. "मॅडम, तुमच्यासाठी पार्सल आलंय." दिशाने पार्सल घेतलं, पण त्यावर कोणाचंही नाव नव्हतं. तिने हळूच उघडून पाहिलं आणि आत एक पेपर ठेवलेला होता. "तुझा नवरा खोटं बोलतोय. तो तुझा वापर करून तुला फसवतोय. त्याच्यावर विश्वास ठेवू नकोस." त्या क्षणी मागून कोणीतरी तिच्या तोंडावर रुमाल ठेवला आणि तिला बेशुद्ध केलं. दिशा डोळे उघडते तेव्हा ती एका अनोळखी खोलीत असते. तिच्या चेहऱ्यावर तोच टोळीप्रमुख उभा असतो. "आता सांग, समीर काय करत होता?" दिशा घाबरून म्हणते, "मी काहीच माहिती नाही." "तू समीरवर विश्वास ठेवतेस, बरोबर? मग हे बघ." त्याने समोर स्क्रीनवर एक व्हिडिओ चालू केला. त्यात समीर दिसत होता. पण जेव्हा तो बोलायला लागला, दिशाच्या पायाखालची जमीन सरकली. "हो, दिशा ही माझ्या मिशनचा एक भाग आहे. मी तिचा वापर करून या टोळीपर्यंत पोहोचलो. ती फक्त एक प्यादा आहे. याच्यावर विश्वास ठेवा." दिशाच्या डोळ्यात पाणी आलं. समीरने तिचा विश्वासघात केला. "आता कळलं ना, तुझा नवरा तुला वापरतोय?" टोळीप्रमुख हसत म्हणाला. दिशाच्या मनात संभ्रम होता. समीरवर तिला पूर्ण विश्वास होता. पण हा व्हिडिओ? तू त्याला मदत केलीस आणि तो तुला फसवतोय. आता एक संधी आहे. आमच्यासोबत ये आणि तुला त्याच्या विरोधात काम कर. तुला त्याचा खरा चेहरा दाखवायचाय ना? दिशाने डोळे मिटले. ही एक सापळा असू शकतो, पण मला खेळ खेळावा लागेल. ती हळूच म्हणाली, "मी तुमच्यासोबत आहे. मला समीरवर सूड घ्यायचा आहे." टोळीप्रमुख समाधानाने हसला. टोळीप्रमुखाच्या समोर उभ्या असलेल्या दिशाच्या मनात विचारांचं वादळ उठलं होतं. तिच्यासमोर समीरचा व्हिडिओ चालू होता, जिथे तो म्हणत होता, हो, दिशा ही माझ्या मिशनचा एक भाग आहे. मी तिचा वापर करून या टोळीपर्यंत पोहोचलो. ती फक्त एक प्यादं आहे. तो खरा होता का? समीर तिला फसवत होता का? की हे फक्त गुन्हेगारांचा बनावट खेळ होता? टोळीप्रमुखाने हसत विचारलं, काय म्हणतेस मग? आमच्यासोबत येणार का? दिशाने काही सेकंद डोळे मिटले. तिला ही गेम खेळायची होती. समीरवर विश्वास ठेवता येईल की नाही हे शोधायचं होतं. ती हळूहळू म्हणाली, हो, मी तयार आहे. समीरने माझा विश्वासघात केला आहे. आता मी त्याच्या विरोधात काम करेन. टोळीप्रमुख समाधानाने हसला. शाब्बास! आता तुझी पहिली परीक्षा आहे. आम्हाला समीरच्या हातातील ती फाईल मिळवायची आहे आणि ते फक्त तूच करू शकतेस. दिशाने गंभीर चेहऱ्याने मान हलवली. ती आतून तुटलेली होती, पण हे मिशन पूर्ण करायचं होतं. दिशा टोळीच्या दोन माणसांसोबत समीरच्या ऑफिसबाहेर पोहोचली. त्याला बोलवावं, टोळीप्रमुखाने सांगितलं. ती आत गेली आणि समीरच्या केबिनमध्ये पोहोचली. समीरने तिला पाहताच त्याच्या डोळ्यांत भीती आणि आश्चर्य एकत्र उमटलं. दिशा, तू माझा विश्वासघात केलास, समीर, ती थंड स्वरात म्हणाली. आता मी तुझ्या विरोधात आहे. समीरने तिच्याकडे पाहिलं. तू खोटं बोलते आहेस, मला माहिती आहे. हा व्हिडिओ काय आहे मग? तिने मोबाईलवर तोच व्हिडिओ चालू केला. समीर काही वेळ शांत राहिला आणि मग म्हणाला, ते खोटं आहे दिशा. मला फसवण्याचा प्रयत्न केला जातोय. सिद्ध कर. समीरने खोलीतील एक गुप्त कप्प्यातून दुसरा फोन काढला. त्याने त्यावर एक ऑडिओ क्लिप प्ले केली. दिशाला आपल्या बाजूने ओढा. तिला समीरविरोधात उभं करा. मग तो कमजोर होईल. दिशाच्या मनात प्रकाश पडला. तिचा समीर निर्दोष होता. समीर तिच्याकडे सरकत म्हणाला, तू अजूनही माझ्यावर विश्वास ठेवतेस का? ती दोन क्षण स्तब्ध राहिली आणि मग त्याच्या कानाशी अलगद कुजबुजली, हो, पण आता मला त्यांचा विश्वास संपादन करायला हवा. मी त्यांचा एक भाग असल्याचं भासवेन. समीर हळूच हसत मान हलवली. खेळ अजून सुरू होता. दिशा परत टोळीच्या अड्ड्यावर पोहोचली. काय मिळवलंस? टोळीप्रमुखाने विचारलं. समीरने फाईल कधीच हलवून दुसरीकडे ठेवली आहे. पण मला माहिती मिळाली आहे की ती कुठे आहे. मला आणखी थोडा वेळ द्या. टोळीप्रमुखाचा चेहरा कठोर झाला. तुला फक्त तीन दिवस आहेत. दिशाने गंभीरपणे मान हलवली. आता तिला ही योजना पूर्ण करावी लागणार होती. त्या रात्री दिशा तिच्या मोबाईलवर गुप्तपणे समीरशी संपर्क साधत होती. दिशा, खूप काळजी घे. त्यांनी तुला अजून पूर्णपणे स्वीकारले नाही. आणि महत्त्वाचं, त्यांच्या अड्ड्यावर एक गुप्त शस्त्रसाठा आहे. तो सापडला तर त्यांना रोखता येईल. मी शोधून काढेन, पण मला मदत लागेल. मी तुला एक संकेत पाठवतो. योग्य वेळी वापर. त्यावेळी कोणीतरी दार ठोठावलं. दिशा, तुला प्रमुख बोलावतायत.
ती सावधपणे बाहेर आली. टोळीप्रमुखाने हातात एक बंदूक घेतली होती. "तुझी खरी परीक्षा आता आहे." "काय? "तुला समीरला संपवायचं आहे." दिशाच्या हृदयाचा ठोका चुकला. समीरला एका निर्जन ठिकाणी बोलावण्यात आलं. दिशाच्या हातात बंदूक होती आणि तिच्यासमोर समीर उभा होता. टोळीच्या गुंडांनी त्याला पकडलं होतं. "गोळी घाल दिशा," टोळीप्रमुख ओरडला. दिशा समीरकडे पाहू लागली. दोघांच्याही नजरेत फक्त विश्वास होता. समीरने हलक्या आवाजात म्हटलं, "हे कर, पण योग्य वेळी." ती हळूहळू समीरवर बंदूक रोखली आणि अचानक तिने मागे वळून टोळीप्रमुखावर गोळी झाडली. हे पाहताच समीरने हात झटकले आणि गुंडांना जमिनीवर फेकून दिलं. एका क्षणात परिस्थिती बदलली होती. समीरच्या टीमने वेळीच धाड टाकली. "हे सगळं एक सापळा होतं," दिशा ओरडली. "तुम्हीच मला समीरविरोधात नेण्याचा प्रयत्न केला, पण मी खरी बाजू निवडली." समीरने पुढे येऊन टोळीप्रमुखाच्या समोर उभं राहत त्याला बेड्या ठोकल्या. "खेळ संपला," तो शांतपणे म्हणाला. टोळीप्रमुखाच्या डोळ्यांत संताप होता. "तू जिंकलास, पण दिशा एक दिवस तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही." दिशाने हसत उत्तर दिलं, "समीर माझा नवरा आहे आणि मी त्याच्यावर अंध विश्वास ठेवते." दिशा आणि समीरने मोठ्या हिमतीने टोळीप्रमुख आणि त्यांच्या गुंडांना पकडलं होतं. पोलिसांनी त्यांना अटक केली आणि सर्व पुरावे गोळा करून सरकारला दिले गेले. पण समीरच्या चेहऱ्यावर अजूनही गंभीर भाव होते. "आपण जिंकलोय समीर," दिशा आनंदाने म्हणाली. समीरने तिच्याकडे पाहिलं आणि हळू आवाजात म्हणाला, "दिशा, हा खेळ अजून संपलेला नाही." ती चमकली, "काय म्हणतोयस? टोळीप्रमुख हा फक्त एक प्यादा होता. या गुन्हेगारी जाळ्याचा खरा मास्टरमाइंड अजूनही बाहेर आहे." दिशाच्या अंगावर काटा आला. याचा अर्थ अजून धोका टळलेला नव्हता. दिशा आणि समीर घरी पोहोचले. दोघेही खूप थकले होते, पण मनात अस्वस्थता होती. तेवढ्यात समीरच्या फोनवर एक अनोळखी नंबरहून कॉल आला. समीरने कॉल उचलला आणि समोरून एक थंड स्वर आला, "खूप मोठं काम केलंत दोघांनी, पण अजून शेवट झालेला नाही. खरा मास्टरमाइंड समीरच्या अगदी जवळ आहे. शोधा आणि जगा, नाहीतर तुमचं शेवटचं मिशन असेल." कॉल कट झाला. समीर आणि दिशाने एकमेकांकडे नजर टाकली. ही गुन्हेगारी टोळी आतूनच चालवली जात होती. समीरने तातडीने त्याच्या टीमला बोलावलं. त्यांनी सगळ्या पुराव्यांचा अभ्यास केला आणि धक्कादायक गोष्ट समोर आली. टोळीला आर्थिक मदत देणारा आणि त्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवणारा माणूस म्हणजे समीरचा गुप्तहेर टीममधलाच एक अधिकारी, कमिशनर देशमुख. दिशाच्या डोळ्यांत आश्चर्य आणि राग दिसत होता. "म्हणजेच समीर आपल्या शेजारील माणूसच गद्दार आहे?" "हो, आणि आता आपण त्याला उघड करणार आहोत."
समीर आणि दिशाने देशमुखला सापळ्यात ओढायचं ठरवलं. दिशाने त्याला गुप्तपणे कॉल केला. "सर, मला तुमच्याशी एकटीने बोलायचं आहे. समीरला माझ्यावर संशय आहे. मी तुमची मदत करू शकते." देशमुख काही सेकंद शांत राहिला आणि मग म्हणाला, "ठीक आहे, मला ठिकाण सांग." दिशाने एक निर्जन जागा ठरवली. आता फक्त योग्य क्षणाची वाट पाहायची होती. दिशा ठरलेल्या ठिकाणी पोहोचली. काही मिनिटांनी देशमुख आला. "तर तू समीरविरोधात आहेस?" तो हसत म्हणाला. दिशा त्याला फसवण्याचं नाटक करत म्हणाली, "हो, पण मला सुरुवातीपासूनच संशय होता की तुम्ही या सगळ्यामागे आहात. मला फक्त खात्री करायची होती." "शाब्बास!" तो टाळी वाजवत पुढे आला. "म्हणजेच तू आमच्या बाजूला आहेस?" दिशा हसली आणि तेवढ्यात मागून समीरने बंदूक रोखली. "नाही, ती खोटी भूमिका करत होती." देशमुख दचकला. "हे कसं शक्य आहे? आम्ही तुझी खेळी ओळखली होती. तुझे सर्व पुरावे आमच्याकडे आहेत." देशमुखने पिस्तूल काढलं आणि दिशावर रोखलं. "जर मी मेलो तर तुलाही घेऊन जाईल." तेवढ्यात दिशाने एक कसरत करत त्याच्या हातातून बंदूक फेकून दिली आणि समीरने झटक्यात त्याला जमिनीवर पाडून बेड्या ठोकल्या. देशमुखच्या अटकेनंतर संपूर्ण गुन्हेगारी टोळीचं नेटवर्क उद्ध्वस्त झालं. देशावर होणारा मोठा कट समीर आणि दिशाने थांबवला होता. ने दिशाकडे पाहिलं. "तू फक्त माझी पत्नी नाहीस, तर माझी सगळ्यात विश्वासू भागीदार आहेस." दिशाने हसून उत्तर दिलं, "आणि तू फक्त माझा नवरा नाही, तर माझा सगळ्यात मोठा साथीदार आहेस." त्या दिवसानंतर दिशा आणि समीरने एक नवीन सुरुवात केली. त्यांच्या नात्याचा आणि त्यांच्या मिशनचा हा शेवट नव्हता, तर फक्त एक नवा अध्याय सुरू झाला होता. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.